Madha तालुक्यातील वाकावजवळ रेल्वेच्या धडकेत सोलापूरच्या दोन मजुरांचा मृत्यू झालाय. माढा ते वाकाव दरम्यान रेल्वे ट्रॅकवर रविवारी दुपारी 2:15 वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडलाय. राहुल बेंजरपे व विजय तय्यावाले, दोघे राहणार सदर बाजार सोलापूर असं मृत्यू पावलेल्यांची नावं आहेत. वाकाव येथे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पुलाचं काम सुरू आहे. या पुलाच्या कामावर हे दोघे काम करत होते. रविवारी सकाळी ते पॅसेंजर रेल्वे गाडीनं सोलापूरहून वाकावकडं रेल्वेनं निघाले होते. पण त्यांना वाकाव स्टेशन आल्याचं समजलं नसल्यानं ते माढा स्टेशनला उतरले. त्यानंतर दोघे रेल्वे रुळामधून माढा रेल्वे स्टेशनवरून वाकाव स्टेशनकडे जात होते. दरम्यान त्याच वेळी समोरून येणाऱ्या पंढरपूर म्हैसूर गाडी क्रमांक 16536 एक्सप्रेसचा अंदाज त्यांना आला नाही. रेल्वेच्या इंजिनचा राहुल बेंजरपे यांना जोरदार धक्का बसला. बेंजरपे उडून विजय तय्यावाले यांच्यावर आदळला. धक्का इतका जोरदार होता की दोघेही रेल्वेच्या नाल्यात फेकले गेले. राहुल बेंजरपे याचा जागीच मृत्यू झालाय, तर विजय तय्यावाले याचा सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान मृत्यू झालाय.